रामकृष्ण माऊली. मी आज एक तुम्हाला पांडुरंगाचा अभंग म्हणून दाखवणार आहे. पंढरीच्या पांडुरंगा भेट दे मला, हरी रे भेट दे मला. पंढरीच्या पांडुरंगा भेट दे मला, प्रभू रे भेट दे मला. दर्शनाशी उचित मी झाले, मंदिरी धावून आले, अष्टगंध तुळशी बुका वाहते तुला, प्रभू रे भेट दे मला. पंढरीच्या पांडुरंगा भेट दे मला. खडी साखर नैवेद्य पेढे, फराळाशी आणले मी थोडे, धूप दीप आरती करीते तुला, प्रभू रे भेट दे मला. पंढरीच्या पांडुरंगा भेट दे मला. मनीत यशोदा माई, माझे मागणे काही नाही, चित्त जडो तुझ्या पायी, भक्ती दे मला प्रभू रे मुक्ती दे मला. पंढरीच्या पांडुरंगा भेट दे मला, प्रभू रे भेट दे मला.